तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bodhgaya येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन तथा जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. त्याच माध्यमातून भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मार्गदर्शनात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बौद्ध जनजागृती अभियान समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज टाउन हॉल, नांदुरा येथे 12 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आले होते. यावेळी आंबेडकरी जलसा वसाडी यांच्या भीमगीताने संमेलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र हिरोळे यांनी सर्व जाती धर्माची स्थळे हे त्यांच्या ताब्यात आहेत, मात्र बौद्धगया येथील महाविहार बौद्धाच्या ताब्यात नसल्याची खंत व्यक्त केली आहे. तर प्रमुख वक्ते राजेश पवार, मुंबई मुख्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य यांनी मत मांडताना आपण भावनिक होऊन नव्हे तर संघटित होऊन बौद्ध समाजाची विरासत असलेले बुद्ध विहार ताब्यात घेण्यासाठी सर्व पक्ष पार्टी बाजूला ठेवून रस्त्यावरील लढाई लढण्याची वेळ आल्याचे प्रतिपादन यावेळी व्यासपीठावरून बोलताना केले. या संमेलनासाठी तालुका व परिसरातील असंख्य समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, नांदुरा ग्रामीण.
हे उभे राहणार नाही, हे महत्वाचं आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित करा, संघर्ष करा. संघटन महत्वाचं आहे, एकता महत्वाची आहे. याशिवाय आपल्याला ते होणार नाही. परंतु 12 जानेवारीला दिल्लीला मोठ्या संपूर्ण भारतातले तिथे जाणार आहेत, तर त्या ठिकाणी आपण सर्व लोक आपण तिथे जाणं जरुरी आहे आणि या सरकारला आपल्याला दाखवणं आहे की आमची ताकद किती आहे. कारण आमच्या बौद्ध भिक्षूंनी तिथे शांततेचं आंदोलन केलं, परंतु सरकारने ध्यान दिलं नाही. परंतु आता जे आपल्याला आंदोलन करणं आहे ते ताकदचं आंदोलन करणं, आपण ताकद दाखवायची आपल्याला दिल्ली सरकारला, भारत सरकारला की बुद्धिस्ट लोक आहेत, हे बौद्ध धर्म हा शांतीचा संदेश देत आहे, परंतु शांतीनं ऐकत नाही. म्हणून आपल्याला हा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे आणि आपल्याला तो मार्ग स्वीकारल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. कारण महत्वाची गोष्ट अशी की आता जे त्या याच्यामध्ये जे गवळी साहेब आहेत, गवळी साहेबांना अन्याय झाला सुप्रीम कोर्टमध्ये, हे बी सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज संपूर्ण भारतातले जेवढे राज्य आहे त्या राज्यामध्ये आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये थोड्या दोन चार जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आंदोलन काही झालं नाही.